एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उंबाठा गटाच्या कल्याण जिल्हा महिला संघटक विजया पोटे आणि माजी नगरसेवक अरविंद पोटे यांनी आज शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह ठाणे येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्यांचे स्वागत करत शिवसेना वाढवण्यासाठी जोमाने काम करण्याच्या सूचना दिल्या. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही शिकवण आपल्याला असून पूर्वीच्या पक्षात मात्र आता शंभर टक्के राजकारण होते, त्यामुळे आपण शिवसेनेत प्रवेश करत असल्याचे यावेळी विजया पोटे यांनी सांगितले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील दहा वर्षात कल्याण लोकसभेत मोठ्या प्रमाणात कामे केली असून त्यामुळे यंदा त्यांची हॅट्रिक नक्की होईल असा विश्वास याप्रसंगी विजया पोटे यांनी व्यक्त केला. विजया पोटे या मागील अनेक वर्षापासून शिवसेनेत कार्यरत असून महिला आघाडीत त्यांचे संघटन चांगले आहे. त्यांच्यासोबत उपशहर संघटक पल्लवी बांदिवडेकर, नमिता साहू, भारती भोसले, मंदाकिनी गरुड, मोनिका इंगळे, रंजना पाटील, वंदना पाटील यांच्यासह विभाग संघटक, उपविभाग संघटक, शाखा संघटक, उपशाखा संघटक, युवासेना पदाधिकारी असे सुमारे शंभर पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विजया पोटे यांचे शिवसेनेत स्वागत केले. तसेच महाराष्ट्राला आज फेसबुकवर काम करणारे नको तर फेस टू फेस काम करणारे हवेत असे म्हणत विरोधकांना टोला लगावलाय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील दहा वर्षात कल्याण लोकसभेत विक्रमी कामे केली असून ते यंदा नुसतेच विजयी होणार नाहीत तर मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न करा अशा सूचनाही त्यांनी नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना दिल्या आहेत.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.